मेवा मेवा गावरान मेवा मेवा.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्यातान, डफावर थाप तुंतुण्यातान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गातो गुणगान हो, शिवप्रभूच गातो गुणगान हो, शिव. आदी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला. शाहीरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. शाहीर कल्याण गातो बोवाड्याला, गातो बोवाड्याला. शाहिराचा खणानाला डब्बा उडाली झोप, शाहिराचा खणानाला डब्बा उडाली झोप, झाला थरकाप. मर्दानो आळस जरा सोडा, रण मैदानी गोडवा घोडा. शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा शाहिराचा ऐका पोवाड. जय जयकार जय जयकार महाराष्ट्राचा हे.
जय जयकार महाराष्ट्राचा, शूर शिवबाचा, शंभूराजांचा शौर्य सळसळले रोमा रोमात, शौर्य सळसळले रोमा रोमात. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमान. छत्रपती शिवाजी महाराज. धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज. अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविणार, जिजाऊ माता पाळणा हलविणार. महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता. आमचा तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवाधिकाची विटंबना केली जात होती या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला राजा शिंदखेड आणि राजा शिंदखेडचे लखोजीराव जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. संसाराला सुरुवात झाली आणि त्यावेळेला या महाराष्ट्राची अवस्था जिजाबाईनं पाहिली. मासाहेब पळतच देवघरामध्ये गेल्या आणि आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नागित्राचा हिंदू धर्माला, नागित्राचा हिंदू धर्माला जिजाबाई बोलती आंबेला, एक बाळ द्यावा गे मला, एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला. आई भवानी पाव नवसाला, पाव नवसाला. मासाहेब पळतच देवघरामध्ये गेल्या.
जगदंब जगदंब जगदंब. देवानो, किती दिवस किती दिवस हेच चालणार आहे? अरे किती दिवस तुम्ही दरवाजे बंद करून बसणार आहात? कोणीतरी त्रात आहे का नाही या धर्माला वाचवण्याकरता? म्हणून जिजाबाईनं नवस केला. काय म्हणाल्या? एक पुत्र द्यावा गे मला, एक पुत्र द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला. आई भवानी पाव नवसाला पावनव. आणि मासाहेबांचं गारहाण देवादिकांनी ऐकलं. मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावस वाटतंय का? काही खावस वाटतंय? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खावेशा वाटत असतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. अहो काही काही तर मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले, पण हे माती आणि खडे खाण्याचे डोहाळे मासाहेबाला नाही लागले. शहाजी राजाने विचारलं, राणी साहेबा काय हवंय? जिजाबाईनं काय मागितलं? तुमचा पोशाख हवा आम्हाला, तुमचा पोशाख हवा आम्हाला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला. राज, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कड्या कपारात घोड्यावरती दौडावं, पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस बर का, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावर का बसवते याचं कारण आहे बाळा, उद्या तुझा जन्म झाला तुला असंच घोड्यावरती बसून या रयतेचं काम करावं लागेल बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे.
नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला आणि मासाहेब मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठं आहे शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका, जुन्नरच्या जवळ शिवनेरी नावाचा गड. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. पण तरुणांनो, इतिहास वाचा. एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर दोन दिवस जिजाबाईचा मुक्काम कुठे होता? तर मासाहेबांचा मुक्काम होता अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका. आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होता. म्हणजे अजून दोन दिवस जिजाबाई जर पेमगिरीच्या किल्ल्यावर थांबल्या असत्या तर छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नर ऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरी ऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव रातोरात सोडावा लागला आणि पेमगिरीवरून मासाहेब शिवनेरीवरती आल्या आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला. सह्याद्रीत बाळ जन्मला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. आया बाया जमल्या. काय नाव ठेवायचं बाळाचं? उमाबाई बोलली जिजाला, उमाबाई बोलली जिजाला, काय ठेवायचं याच्या नावाला? जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला. बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. शिवाजीच का? शिवनेरी गड, शिवाई देवीचं मंदिर, यावरून मासाहेबांनी बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. तीन अक्षरी शब्द आहे, सी वा जी. याचा अर्थ असा आहे, सी शिका, वा वाचा आणि शिकलात, वाचलात, त्याच्या जोरावर ज्ञान मिळवलात, भविष्यात जिंका ते नाव शिवाजी. सी शिस्तप्रिय, वा वाणीत तेज आणि जी जिजाऊचे सुपुत्र ते नाव शिवाजी. म्हणून झाले बहु होतीलही बहु परियाची समहास. शिवाजी राजासारखा राजा होणे नाही. जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, समाजाला लुटलं, छळलं, पिडलं, नडवलं, अडवलं, रडवलं, माय भगिनीवरती अत्याचार केला आणि निघून गेले. पण कुठल्याही जाती धर्माची स्त्री असली तर तिचा बहीण आणि माय म्हणून स्वीकार करणारा जगातला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा छत्रपती शिवरायाला शाहिराचा मानाचा मुजरा. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, आज गाईल शिवचरित्राला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड. महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात नगर जिल्ह्यात भातकुडगाव आमुचे गाव, भातकुडगाव आमुचे गाव, भातकुडगावला तालुका शेवगाव, भातकुडगावला तालुका शेवगाव. पोवाडा गातो कल्याण राव हो, पोवाडा गातो कल्याण राव हो, पोवाडा गातो कल्याण. हे शिवनेरीत पाळणा बांधिता हलवी बाळाला जिजाबाई. काळाचा ते काळ शिवाजी आले जन्माला. जीर जिरगे जिरजी, जीर जिरगे जिरजी, जीर जिरगे जिरजी, हे हा.